सन्माननीय अध्यक्ष महोदय, आदरणीय सुधीर भाऊंनी ज्या पद्धतीनं एन एच एमच्या कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबद्दलचे दोन मुद्दे मांडलेत, त्या दोन्ही मुद्द्यामधला पहिला जो मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये या तांत्रिक कारणामुळे सुद्धा पगार देण्याला जो उशीर होतोय त्याच्याबद्दलची स्पष्टता डिपार्टमेंटनं सांगावी अशा पद्धतीचं अपेक्षित केलं आहे. मध्यंतरी आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की एस एन एस स्पर्शवरती सगळ्याच केंद्र शासनाच्या सगळ्या ग्रँट्स ज्या आहेत त्या आपल्याकडे देण्यामध्ये ज्या पद्धतीचा निर्णय झाला आणि तो निर्णय झाल्यानंतर प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना सुद्धा ऑनलाईन प्रक्रिया प्रणालीमध्ये ज्या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी अद्ययावत व्हायला पाहिजे होतं त्याच्यामध्ये आमच्या सगळ्यांकडे उशीर झाला. तो उशीर झाला होता, त्या उशिरामुळं ज्या पद्धतीनं अगदी दिवाळीपर्यंत पगार होत नव्हते त्यामुळे अनेक लोकांना त्याचा त्रास झाला. आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्यामध्ये सुद्धा असंतोष होता. परंतु आमच्या डिपार्टमेंटनं अगदी दिवाळीच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही प्रयत्न केला आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा पगार त्यांच्या वेळेवरती व्हायला पाहिजे यासाठी एस एन एस स्पर्शवरची सगळी प्रक्रिया पूर्ण केली. आता इथून पुढं अगदी महिन्याच्या महिन्यालाच पगार होईल यासाठीची जबाबदारी घेऊन आम्ही आणि आमचं डिपार्टमेंटचे सगळे लोक काम करतायत. दुसरा मुद्दा असा होता की चंद्रपूरचा एक आपला त्याच्याशी संबंधित असा विषय होता की एस एन एस स्पर्शमध्ये काही विशेषतः सहा सात कर्मचारी जे होते ते त्या तांत्रिक प्रक्रियेमुळे थांबले होते, पण आपला प्रश्न येण्यापूर्वी आम्ही त्या सगळ्या लोकांच्या प्रक्रिया सुद्धा पूर्ण केले, त्यामुळे तोही प्रश्न निकालात निघेल. आणि तिसरा आपण महत्त्वाचा मुद्दा मांडला की एन एच एमच्या कर्मचाऱ्यांचं समायोजन की ज्याच्यामध्ये अनेक वर्षे हे लोक आंदोलन करतायत, सातत्यानं त्यांची मागणी आहे, त्या सगळ्या मागणीला सकारात्मक अशा पद्धतीनं तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि आताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या दोघांनीही खूप चांगल्या पद्धतीने मदत केल्यामुळं या एन एच एमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं समायोजन करण्याबद्दलचा कालबद्ध प्रोग्राम आपण निश्चित केला आहे. एक चीफ सेक्रेटरींच्या अध्यक्षतेखाली त्याची बैठक आणि त्या बैठकीमध्ये दहा ते पंधरा जानेवारीपर्यंत याबद्दलची स्पष्टता येईल आणि आपण सगळेजण एक चांगला निर्णय आपण घेणार आहोत. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटेल साहेबांनी जो प्रश्न विचारला आहे, खरं तर आपण जे म्हणताय तेच आम्ही सगळ्या मंडळींनी निर्णय घेतला आहे. जो मागच्या वेळेला निर्णय झाला त्या निर्णयामध्ये थोडीशी स्पष्टता आणि त्याच्यामध्ये जे डीला आपण सामान्य प्रशासन विभागाकडनं रिक्रुटमेंटमध्ये सुद्धा जे रिक्रुटमेंट रूल्स आहेत सेवा प्रवेश नियमांमध्ये सुद्धा बदल करायला पाहिजे होता. आता तो सेवा प्रवेश नियमांमध्ये बदल जर करायचा असेल तर त्याला उशीर लागणार होता, म्हणून कॅबिनेटसमोर आम्ही गेलो, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला संमती दिली आणि आपण सांगितल्याप्रमाणे ते वेळेत होण्यासाठीची जबाबदारी घेऊनच आणि त्या सगळ्या दहा हजार कर्मचाऱ्यांना सुद्धा न्याय देण्याच्या दृष्टीनं जे काय आम्ही एक कालबद्ध प्रोग्राम केला तो पूर्ण होतोय.
चला पुढे जाऊया.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, आमदार सन्मान्य आवताडे साहेबांनी जे तीन प्रश्न विचारले त्या प्रश्नांबदला पहिल्या प्रश्नाचं तर उत्तर आम्ही जे दिले ते सन्मान्य नानाभाऊ पटेल साहेबांनी किंवा आदरणीय भाऊंनी सुद्धा जे विचारला तोच प्रश्न आहे की या सगळ्यांच्याबद्दल जी काय आपल्याला अपेक्षित असणारं काम आहे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या सगळ्यांना सेवेत समायोजन करून घ्यायचं. त्याच्याबद्दलचा निर्णय, कॅबिनेटचा निर्णय, त्याला सेवा प्रवेश नियमांमधनं सुद्धा वगळून आपण एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, त्याच्यामुळं कालबद्ध पद्धतीनं ते होईल, त्याच्यामध्ये आता काही फारशी शंका बाळगण्याची गरज नाही.
दुसरं दोन मुद्द्यांवरती आपण सांगितलं की ज्या काही आमची बैठक झाली होती आणि त्या आंदोलनानंतर तेरा मागण्या मागितल्या होत्या, त्या तेरा मागण्यांमधल्या बहुतांशी मागण्या ज्या त्यांच्या आहेत त्या आम्ही पूर्तता करण्याबद्दल त्याच वेळा आदेश दिले, त्यातल्या बऱ्याचशा पूर्ण सुद्धा झालेत आणि त्या सगळ्या मागण्यांचा त्या सगळ्या संघटनेतल्या सगळ्या समान त्यांचे जे काय स-, संघटनेचे प्रमुख आहेत त्या सगळ्या मंडळींनी त्याला संमती दिली. त्या सगळ्या मान्य मागण्या ज्या आहेत त्या आम्ही मान्य केलेल्या आहेत आणि मान्यच नाही तर त्याचे निर्णयसुद्धा झालेले आहेत. आता तिसरा मुद्दा आपण जो मांडला की त्याच्यामध्ये जो काय कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनानंतर जो काय उशीर झाला त्यांच्यावरती काय जे कोण संबंधित असतील त्यांच्यावरती कारवाई व्हावी. खरं तर या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या आंदोलनाचा मूळ हेतू होता की आम्हाला सगळ्यांचं समावेशन करून घ्यावं आणि त्यासाठीच ते आंदोलन झालं. सरकारनं सुद्धा सकारात्मक पद्धतीने त्यांना सामावून घेतलं, त्यामुळे कार्यवाहीपेक्षा सुद्धा आता त्यांना पॉझिटिव्ह निर्णय देऊन आपण पुढे गेलो तर बरं होईल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य भास्कररावजी जाधव साहेबांनी जो मुद्दा मांडला तो मुद्दा केवळ कोल्हापूरपुरताच नाही तर राज्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तो तो एका कारणासाठी मी मुद्दाम सांगतो आपल्याला, कारण कसं आहे की या सगळ्या भरती आपल्या सगळ्या ह्या मेडिकल सर्टिफिकेट देण्यामध्ये सुद्धा जी काही अनियमित आहे त्यातला तो एक भाग आहे. ठीक आहे, तिथल्या काही स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी मागणी केली पण ती मागणी रास्त असल्यामुळं किंवा रास्त असेल अथवा वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबद्दल आपण चौकशी समिती नेमली. त्या चौकशी समितीमध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावरती तर कारवाई होईलच, त्याच्यात वाद नाही, पण केवळ तेवढ्यावर थांबून चालणार नाही. राज्यासाठी महत्त्वाचं एवढ्यासाठी म्हणतो की आम्ही सगळेजण काम करताना मेडिकल बिलासाठी ज्या पद्धतीची आर्थिक मागणी केली जाते हा सगळ्या राज्यातल्या अनेक ठिकाणचा विषय आहे. सगळे कर्मचारी जे आहेत त्याच्यामध्ये त्रस्त असतात. त्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या प्रश्नाच्या निमित्तानं आम्ही असं आम्ही असं जाहीर करतो की आमच्या आरोग्य विभागाच्या वतीनं सगळ्या जी काही मेडिकल बिलं घेतली जातात त्या सगळ्यांची ऑनलाईन पद्धतीने आम्ही काम केलं पाहिजे, म्हणजे तिथं थांबणार नाही, विलंब होणार नाही आणि अशात जो उशीर होईल त्यांच्यावरती कारवाई होणं सुद्धा अपेक्षित आहे, ते सुद्धा आम्ही निर्णय घेतोय.